नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आ, शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहेत अ, वाशिम जिल्ह्यामध्ये प्लॉट पाहणीसाठी. आ, पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊया. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा
माझं नाव कार्तिक गजानन कोटे, मुक्काम तोंडगाव, तालुका जिल्हा वाशिम.
आणि आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव.
बरं सर, या हळदीचे आपण जे प्लॉट पाहता लागवड किती तारखेची आहे सर आपली?
अठ्ठावीस मे.
अठ्ठावीस मेची.
हो.
आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
ऑगस्ट. हो.
जवळपास आता या प्लॉटला माझ्या मते एक ऐंशी पंच्याऐंशी दिवस अ, पूर्ण झाले. अ, याला आपण जे पूर्ण नियोजन आतापर्यंत घेतलेले कुठून घेतलेले आहे?
हे सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव.
सुखकर्ता कृषी विकास केंद्र, म्हणजे लागवडीपासूनचं संपूर्ण नियोजन आहे ना?
हो. हो.
आता याला खताचे डोस किती झाले आतापर्यंत?
आतापर्यंत एक बेसल डोस दिला आणि एक साठाव्या दिवशी दिला आहे.
बरं, एक बेसल डोस दिला आणि एक साठाव्या दिवशी दिला. म्हणजे मागील खत दुसऱ्या नंबरचे दोन किती दिवस झालेला?
वीस दिवस झाले.
वीस दिवस झाले. बरं, आता आपल्या भागामध्ये जर आपण अ, चर्चा केल्याच्या नंतर आपल्याला सांगलं की आपल्या इकडे बहुत चाळीस पोते, पन्नास पोते, पन्नास पोते, पंचावन्न पोत्यापर्यंत एकरी खत वापरता.
हो.
आता तुम्ही जे खत वापरलं तर याच्यामध्ये आणि तुमच्या खतामध्ये आपण जे सांगतो समजा एक ते दोनच पोते जे आपण खताचा डोस दिलेला आहे, तर त्याच्यानुसार तुम्हाला काय वाटते? म्हणजे इतर प्लॉट तुमच्या शेजारी आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतो?
जमीन फुटवे फुटवा फुटव्याची चांगली ग्रोथ झालेली आहे.
म्हणजे कमी खत होऊन हा
फुटवामध्ये स्ट्रॉंग झालेला आहे आणि मुळ्याची स- म्हणजे मुळे बी अं, अन्नद्रव्य बरोबर ऍक्ट करत आहे.
हा नाही नाही आता तुमच्या भागामध्ये जे वर्षभरामध्ये चाळीस पन्नास पोते खत देण्याची पद्धत आहे आणि तुम्ही आता दिलेले फक्त दोन चार पोते, म्हणजे कमी खत देऊन सुद्धा तुम्हाला सगळ्यापेक्षा प्लॉट कसा वाटतो?
प्लॉट खूप हेल्दी आहे.
चांगला आहे ना?
हो.
हे बघा सर, तुम्हाला दाखवतो इथं फुटवेची जाडी वगैरे, स्टंपची जाडी, म्हणजे अं, जे आपण साठ दिवसामध्ये पासष्ट दिवसामध्ये फुटवे वगैरे याची जी अवस्था आहे एकदम हेल्थी असे अं, हे बघा फुटवे ना अं, आलेले आहेत. याचं कारण म्हणजे अं, शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, बरेच शेतकरी काय करतात, शेतीवर फक्त आणि फक्त रासायनिक खताचा अं, भडीमार करतात. रासायनिक खतामुळे जमिनीमध्ये एवढं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, म्हणजे अं, शेतकरी ज्या पद्धतीने शेती करतायत की त्याला पुढच्या वर्षी त्या शेतीमधून कुठल्या प्रकारचं उत्पादनच घ्यायचं नाही अशा पद्धतीने शेती करते आणि शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करून घेतो. हळद पिकाला पाणी आणि रासायनिक खते या दोन गोष्टीचा वापर अतिशय कमी प्रमाणामध्ये करणं गरजेचं आहे. जो शेतकरी अतिशय रासायनिक खताचा वापर करेल आणि जास्त प्रमाणामध्ये पाण्याचा वापर करेल तो शेतकरी हळद पिकामध्ये सक्सेस होणं या काळात तरी खूप क- कठीण आहे. कारण रासायनिक खत आपल्या उत्पादनामध्ये फक्त भर वाढवण्यासाठी आहे, नुसतं रासायनिक खतावर तुम्हाला शेती करता येणार नाही. आपण जेव्हा बेसल डोस सांगितला त्याच्यामध्ये असं परिपूर्ण आपण पोषण सांगितले, त्यानंतर आपण कुठे वॉटर सोल्युबल सांगितलं का?
नाही, काही नाही, काही नाही.
याला दिलेलं आहे का काही? नाही दिलं ना. विदाउट वॉटर सोल्युबलचा प्लॉट आहे ना.
पूर्ण.
बरेच शेतकरी बेसल डोस मधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये खतं देतात आणि वॉटर सोल्युबल युक्त बी म्हणजे एकोणीस बारा एकोणीसशे एकोणीस देतात, बारा एकसष्ट देतात, वीस वीस देतात. शेतकरी बंधूंनो, जेव्हा तुम्ही मुख्य अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्य पे- जमिनीतून ग्रॅन्युल फॉर्म मध्ये दिल्याच्या नंतर तुम्हाला वॉटर सोल्युबल मधून अ, द्यायची गरज नाही. जे दिलेले खत आहे ते कसे पद्धतीने ऍक्टिव्हेट होतात यावर काम करणं खूप महत्वाची गोष्ट आहे. आपण जेव्हा जेव्हा खताचे डोस दिले म्हणजे दोन्ही खतामध्ये आपण जे खताचं कॉम्बिनेशन केले म्हणजे खत जमिनीमध्ये जाऊन अ, रुजले पाहिजेत, म्हणजे त्याचं विघटन झालं पाहिजे.
त्याचं वहन झालं पाहिजे आणि त्याचं पचन सुद्धा झालं पाहिजे. या तिन्ही गोष्टीवर काम करूनच आपण दोन्ही खताचे डोस दिले, त्याच्या फलस्वरूप तुम्हाला असा हेल्थी प्लॉट आपल्याला इथं पाहायला मिळते. तुम्हाला काय वाटते, म्हणजे जे तुम्ही दरवर्षी हळदीचं नियोजन करताना यावर्षी म्हणजे तुम्हाला समाधानकारक वाटते का, कसं वाटते प्लॉट?
खूप समाधान
समाधान. हे सुख करताच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही ट्रीटमेंट याच्यावर घ्यायची गरज पडली का?
नाही, काहीच नाही, समाधान.
काय गरज नाही ना, एकदम समाधानी आहे ना? शेतकरी बंधूंना एक लक्षात घ्या, आपण आज इथून डिस्टन्स किती असेल आपल्या दुकानचा?
तर इथून आमच्या इथून एकशे पस्तीस किलोमीटर.
एकशे पस्तीस किलोमीटरवर सुद्धा शेतकरी पाण्या पावसात इथून तितक्या दूरवर येतात, प्रत्येक निविष्ठा घेतात, वेळेत देण्याचा प्रयत्न करतात. शेतीवर खर्च करून शेती होत नाही, तर शेतीला जे आवश्यक आहे म्हणजे ज्या अवस्थेत ज्या गोष्टी आहेत त्या देणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी जे निविष्ठ आहेत ते खर्च करतात, पैसे खर्च करतात, पण वेळ चुकून किंवा आपण ज्या पद्धतीने त्याचं कॉम्बिनेशन सांगितलं ते देत नाही. म्हणजे उदाहरणार्थ आज त्याच्यातल्या दोन गोष्टी वापरायच्या, नंतर एखादी गोष्ट वापरायची, असं करतात. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही जे पण खतं देता किंवा निविष्ठा देता त्याचं परिपूर्ण कॉम्बिनेशन झाल्याशिवाय त्या गोष्टी त्या जमिनीमध्ये रुजणार नाहीत आणि वहनही होणार नाही, पचनही होणार नाही. प्रत्येक गोष्ट तुम्ही काटेकोरपणे करा. खर्च किती करून तुम्हाला उत्पादन घेणं हे जरा थोडं या काळात तरी अवघड आहे. तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने जोपर्यंत त्याचं नियोजन आणि पिकाच्या कमतरता, पिकाची अवस्था लक्षात येणार नाही तोपर्यंत आपण याच्यातून चांगलं उत्पादन घेऊ शकत नाही. आज जवळपास दीडशे किलोमीटरचा डिस्टन्स पार करून शेतकरी येऊन असा एकदम चांगला हेल्थी प्लॉट आम्हाला इथं आल्याच्या नंतर खूप शेतकऱ्याचा अभिमान वाटला की आज जो नवीन वर्ग आहे शेतीमध्ये, काहीतरी शेतीमधून नवीन करून दाखवायचंय आणि कमी खर्चात करून दाखवण्याचं. आता बऱ्याच शेतकऱ्याला जर समजा डीएपीचं एक पोतं सांगितलं तर तो दोन तीन पोते घेतो, पण त्याचऐवजी जे दुसरे न्यूट्रिशन जवळपास हळद पिकाला अठरा ते वीस न्यूट्रिशन व्यवस्थित टप्प्याटप्प्याने आपल्याला वेळोवेळी बॅलन्स करावं लागतात. पण इतर न्यूट्रिशनवर त्याचा लक्ष नसतं, न्यूट्रिशनवर फक्त खताच्या पोत्यावर असते आणि वॉटर सोल्युबल खतावर असतं, म्हणजे खर्च तेवढा करून बसतो आणि त्याच्यातून हवे तशी उत्पादन होत नाही. मग जमीन चिकट होणं, जमिनीत कडकपणा तयार होणं, जमिनीच्या पिकाच्या मुळा खराब होणं, पिकावर करपाजन्य रोग वाढणं, सड वाढणं, हे फक्त आपण केलेल्या चुकीच्या पद्धतीने शेतीचं नियोजन याचेच परिणाम असतात. तुम्ही जर अशा पद्धतीने चांगलं जर नियोजन केलं तर तुम्हालाही चांगलं उत्पादन मिळण्यास मदत होईल. आपण जे सर्व्हिस देतोय त्याच्यावर तुम्हाला काय वाटते, म्हणजे आपल्याला म्हणजे ट्रस्ट कसं वाटते?
समाधान खूप चांगला आहे.
चांगलं वाटतं ना?
हो.
आता सर्व परिसरातले शेतकरी आता आमच्या सोबत आले, सर्व शेतकरी बंधू तुम्हाला कसं वाटतंय प्लॉट बघून? चांगलं आहे ना? तुमच्या गावामध्ये असे प्लॉट आहेत का इतर आपले नियोजन नाहीत ना? एकदम आलेल्या सर्व शेतकरी बांधवाचे सुख करता रुपये धन्यवाद, आभार, धन्यवाद.